स्वाभिमान पक्षाचे नेते नीलेश राणे यांनी कणकवलीतील पत्रकार परिषदेमध्ये दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर चुकीचे वक्तव्य केले होते. या वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेच्या तर्फे आंदोलन करून निषेध करण्यात येत आहे. पालघर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी शिवसैनिकांनी निषेध व्यक्त करून पुतळ्याचे दहन केले आहे. त्याचप्रमाणे आज पालघर येथील पास्थळ या ग्रामपंचायतीतील ग्रामस्थांनी आणि शिवसैनिकांनी या नीलेश राण्यांच्या वक्तव्याचे निषेध करून पुतळ्याचेही दहन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी गावातून पुतळ्याची मिरवणूक काढली. मुख्य रस्त्यावर पुतळा आणून त्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी नीलेश राणे यांच्या विरोधात घोषणा दिल्या गेल्या, निषेध व्यक्त केला गेला आणि महिला व शिवसैनिकांनी या पुतळ्याचे दहन केले आहे. काय म्हणाले होते नीलेश राणे पत्रकार परिषदेमध्ये, पहा एक रिपोर्ट NB max मराठीवर. या प्रकारामुळे सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत असून सर्वत्रच पुतळ्याचे दहन केले जात असल्याचे चित्र सध्या महाराष्ट्रात दिसत आहे. पालघरच्या पास्थळ येथील शिवसेनेच्या शाखेच्या वतीने पुतळ्याचे दहन करण्यात आले आहे. पहा कशा प्रकारे सर्व शिवसैनिक नीलेश राणे यांचा निषेध व्यक्त करीत आहेत. नीलेश राणेंच्या पुतळ्याचे दहन होत आहे. पहा पुढे काय म्हणाले शिवसैनिक. NB max मराठीचा हा एक रिपोर्ट आहे. आज आपण जे पुतळ्याचे दहन केले आहे, काय कारण आहे त्याच्याबद्दल सविस्तर सांगा.
नीलेश नारायण राणे ह्या व्यक्तीची अवकात नाही आहे आमच्या बाळासाहेबाबद्दल बोलण्याची आणि बाळासाहेब हे आमचे दैवत आहेत आणि दिघे साहेबाच्या खुनाचा जो आरोप लावलेला आहे आमच्या बाळासाहेबावर, तर तो आम्हाला मान्य नाही, म्हणून त्याचा आम्ही निषेध करीत आहोत. म्हणून हा पुतळा या ठिकाणी आत्मशक्तीनगर शाखेतर्फे जाळलेला आहे.
आता एक ब्रेक, पहा एक मदतीचे आव्हान.
माझं नाव दीपाली सुरेश पवार. मी किकबॉक्सिंगची खेळाडू आहे. NB max Marathi माध्यमातून आपणास विनंती करते की मला आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे, तरी कृपया आपण मला मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आमचे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ह्यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य अतिशय निंदनीय असं आहे आणि त्याचा आम्ही निषेध ह्याच्याकरता करतोय, कारण की धर्मवीर दिघे साहेब हा अतिशय बाळासाहेबांच्या जवळचा व्यक्ती, कारण की ज्यांनी घडवलं, त्यांनी मोठं केलं आणि त्यांनी आपल्या हृदयाजवळ ठेवलं असे हे दिघे साहेब हे बाळासाहेबांचे जवळचे असल्यामुळे जर दिघे साहेबांच्या ज्या पद्धतीने त्यांनी निर्घृण हत्येचा आरोप जो बाळासाहेबांवर लावलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. आणि राहिले राणे, तर राणेंना मोठं करण्यासाठी बाळासाहेबांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे. ज्यांची किंमतही नाही आहे, म्हणजे ज्यांची लायकी नाही आहे, अशा व्यक्तीला सामान्य काय अतिसामान्यांपासून त्याला सामान्यांपर्यंत नेण्याचं काम जर बाळासाहेबांनी केलं. आज राणेंनी जे वक्तव्य केलेलं आहे, तर राणे आज वक्तव्य करण्यासाठी ज्या व्यासपीठावरती उभा राहिलेले आहे ना, त्याचीसुद्धा आज जी त्यांची असं म्हटलं जातं की आज तो उभा आहे ना, तो पण फक्त बाळासाहेबांच्या उभा आहे आणि त्यांनी कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे होती. उलट कृतज्ञता न व्यक्त करता राजकीय घडामोडी घडाव्यात आणि लोकांच्या मनात बाळासाहेबांबद्दल अतिशय चांगलं म्हणजे विरोधक असं सगळीकडे संभाषण जावं या पद्धतीने त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, तर आम्ही त्याला असं सांगतो आहे की तुझ्या कुठच्याही वक्तव्याला शिवसेनेचा शिवसैनिक बळी पडणार नाही आहे आणि सगळा शिवसैनिक हा बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांनी आत्तापर्यंत हिंदू लोकांसाठी, मुंबईसाठी काय केलेलं आहे ते सगळं त्यांना माहिती आहे. त्याच्याच करता आम्ही आज सगळे सगळे म्हणजे आज आम्ही पूर्णतः आमची पूर्ण शिवसेना असून दे, लहान मुलं असून दे, हे सगळे आम्ही शिवसेनेच्या बरोबर आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेनेचा जय शिव.
जय भवानी,
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पहा NB max Marathi.